नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विषय सामान्य विज्ञान, इयत्ता आठवी, पाठ क्रमांक पाच, अणूचे अंतरंग यामधील घटक समस्थानिके आयसोटोप याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. समस्थानिके आयसोटोप्स. मूलद्रव्यांचा अण्वंक हा मूलद्रव्यांचा मूलभूत गुणधर्म व त्याची रासायनिक ओळख आहे. निसर्गातील काही मूलद्रव्यांमध्ये अणुअंक समान परंतु अणुवस्तुमानांक मात्र विभिन्न असे अणू असतात. एकाच मूलद्रव्याच्या अशा भिन्न अणुवस्तुमानांक असलेल्या अणूंना समस्थानिके म्हणतात. उदाहरणार्थ कार्बन. कार्बनची तीन समस्थानिके आहेत, ती म्हणजे उदाहरणार्थ सी बारा, सी तेरा व सी चौदा. समस्थानिकांचा अणुवस्तुमानांक बारा सी, तेरा सी व चौदा सी ह्या पद्धतीनेही दर्शवतात. समस्थानिकांची प्रोटॉन संख्या समान असते, परंतु न्यूट्रॉन संख्या भिन्न असते. खालील तक्त्यामध्ये बघा, समस्थानिक सी बारा, अणुवस्तुमानांक ए बारा, प्रोटॉनची संख्या झेड, अणुअंक सहा, न्यूट्रॉनची संख्या एन बरोबर ए वजा झेड म्हणजेच बारा वजा सहा बरोबर सहा. सी तेरा, अणुवस्तुमानांक ए तेरा, प्रोटॉनची संख्या झेड सहा, न्यूट्रॉनची संख्या एन बरोबर ए वजा झेड म्हणजेच तेरा वजा सहा बरोबर सात. सी चौदा, अणुवस्तुमानांक ए चौदा, प्रोटॉनची संख्या सहा आणि न्यूट्रॉनची संख्या एन बरोबर ए वजा झेड म्हणजे चौदा वजा सहा बरोबर आठ अशी आहे. खालील आकृत्या कार्बनचे समस्थानिकेची पहा आणि आणि कार्बन समस्थानिकाची माहिती घ्या. मित्रांनो, माहिती मिळवा. हायड्रोजनची एकूण तीन समस्थानिके आहेत. त्यांना हायड्रोजन, ड्युटेरियम व ट्रिटियम अशी स्वतंत्र नावे आहेत. त्यांचे अणुवस्तुमानांक तुम्ही शोधा. जड पाणी म्हणजे काय ही माहिती इंटरनेटवरून मिळवा. बाजूचा तक्ता पहा. या तक्त्यामध्ये समस्थानिके, प्रोटॉन संख्या, न्यूट्रॉन संख्या, हायड्रोजन समस्थानिके आणि क्लोरीन समस्थानिके दिली आहेत. योग्य ठिकाणी रिकाम्या जागा भरा. तक्ता पहा. समस्थानिके H one one, प्रोटॉनची संख्या एक, न्यूट्रॉनची संख्या एक. एच टू वन प्रोटॉनची संख्या एक, न्यूट्रॉनची संख्या एक. एच थ्री प्रोटॉनची संख्या एक आणि न्यूट्रॉनची संख्या दोन. क्लोरीन पस्तीस सतरा यामध्ये प्रोटॉनची संख्या सतरा, न्यूट्रॉनची संख्या अठरा. क्लोरीन सदतीस सतरा समस्थानिक यामध्ये प्रोटॉनची संख्या आहे सतरा आणि न्यूट्रॉनची संख्या आहे वीस. मित्रांनो, आपणाला दिलेला जो तक्ता आहे तो या पद्धतीने लिहून पूर्ण करा आणि बाजूच्या आकृतीमध्ये क्लोरीन पस्तीस सतरा व क्लोरीन सदतीस सतरा ही समस्थानिके व्यवस्थित निरीक्षण करून पहा. विद्यार्थी मित्रांनो, हे आहे ऑक्सिजनचे समस्थानिक. ऑक्सिजन सोळा, ऑक्सिजन सतरा व ऑक्सिजन अठरा यामध्ये तिन्हीमध्ये प्रोटॉनची संख्या आठ आहे, न्यूट्रॉनची संख्या एका ठिकाणी आठ आहे, दुसऱ्या ठिकाणी नऊ आहे, तिसऱ्या ठिकाणी दहा आहे, तर इलेक्ट्रॉनची संख्या तिन्ही ठिकाणी आठ आठ अशी दाखवलेली आहे. हे समस्थानिक आकृतीसह सह पहा आणि निरीक्षण करा. समोर आपण आयोडीन या सम एकशे एकतीस या समस्थानिकाची चित्र पाहत आहात. या आयोडीन समस्थानिकामध्ये अणुवस्तुमानांक एकशे एकतीस आहे तर अणुअंक त्रेपन्न आहे आणि त्यांचे काही गुणधर्म बाजूच्या चौकटीमध्ये दिलेले आहेत, ते आपण अभ्यासा. हे आहे कोबाल्ट साठ समस्थानिक. त्याच्या बाजूला त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे, ती आपण व्यवस्थित अभ्यासा. यामध्ये प्रोटॉनची संख्या सत्तावीस तर न्यूट्रॉनची संख्या तेहतीस आहे, म्हणजेच अणुवस्तुमानांक साठ दिसत आहे. यानंतर आपणाला न्यूक्लिअर फ्युजन करून ऊर्जा देणारे युरेनियम दोनशे पस्तीस हे समस्थानिक समोर दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण समस्थानिकाचे काही उपयोग पाहूया. काही मूलद्रव्यांची समस्थानिके किरणोत्सारी असतात, त्याचा उपयोग विविध क्षेत्रात केला जातो. उदाहरणार्थ औद्योगिक क्षेत्र, कृषी क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र तसेच संशोधन क्षेत्र यामध्ये उपयोग केला जातो. एक, युरेनियम दोनशे पस्तीसचा उपयोग केंद्रकीय विखंडन व वीज निर्मितीसाठी होतो. दोन, कॅन्सरसारख्या प्राणघातक आजारावरील वैद्यकीय उपचारामध्ये काही मूलद्रव्यांच्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग होतो. यामध्ये उदाहरण म्हणून कोबाल्ट साठ याचा समावेश करता येईल.
तीन. गॉयटर या थायरॉईड ग्रंथीच्या आजारावरील उपचारामध्ये आयोडीन एकशे एकतीस या समस्थानिकाचा उपयोग होतो. चार. किरणोत्सारी मूलद्रव्याच्या समस्थानिकाचा उपयोग जमिनीखालून गेलेल्या नळामधील चिरा शोधण्यासाठी होतो. उदाहरणार्थ सोडियम चोवीस. पाच. अन्नपदार्थाचे सूक्ष्मजीवापासून परिरक्षण करण्यासाठी किरणोत्सारी मूलद्रव्यांचा उपयोग होतो. सहा. सी चौदा ह्या किरणोत्सारी समस्थानिकाचा उपयोग जीवाश्माचे वय ठरवण्यासाठी होतो. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.